विजयनगरचा राजा थोडासा वृद्ध झालेला होता, पण स्वाभिमानी होता. तो लढण्यासाठी मैदानामध्ये सिद्ध झाला आणि जोराचं युद्ध झालं. ती झंगड पक्कड झुंज झुंजली, पण हिंदूंचा स्वातंत्र्य सूर्य जणू अस्ताला गेला होता. आणि त्या युद्धामध्ये रामदेवराय यादवाचा पराभव झाला आणि जिवंत रामदेवराय यादव सापडल्या त्या पाच बहमनी पातशाहींच्या तावडीमध्ये. काय केलं असेल बरं त्याचं? पहिल्यापेक्षा वाईट केलंय. विचार करा, एक वृद्ध म्हातारा ज्याच्याकडे सैन्य नाही, सैनिक नाही, खजिना नाही, राज्य नाही, राजा सिंहासन नाही, असा माणूस जिवंत सापडला शत्रूच्या तावडीमध्ये. आपल्या तावडीत सापडला असता आपण काय केलं असतं? दिला असतं मरायला सोडून. त्या पाचही पातशाहींनी मिळून आदेश काढले, याचं संपूर्ण शरीर सोलून काढा. आणि त्या मरणासन्न अवस्थेमध्ये असलेला, अगोदरच वृद्ध असलेला रामदेवराय यादव, तर संपूर्ण शरीर सोलून काढण्यात आलं. रक्तानं लालबुंद झालेला तो रामदेव.